हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज मी असे मनस्थितीतले, माइंडसेटमधले लोकांबद्दल बोलणार आहे जी तुमचे आजूबाजूला असतील, तुमचे घरात सुद्धा असतील. ही लोक काय असतात माहिती का? दिसायला आपले सगळ्यांसारखीच असतात, सेम, काही फरक पडत नाहीये, पण त्यांचे माइंडसेटमध्ये फरक असतो. ते सकाळी पेपर उघडून वाचायला घेतले तरी त्यांचे डोळे शोधतात, कुठे ॲक्सिडेंट झालेला आहे का, कोणी मेलेला आहे का, हां, कोणावर रेप झालेला आहे का, कुठे चोरी झालेली आहे का, ह्या गोष्टीतच त्यांना इंटरेस्ट आहे. असल्या गोष्टी नसल्या की ते नाखुश होतात. एवढंच नाही, ते स्वतःचं विक्टीम कार्ड सुद्धा प्ले करत असतात. अहो, काय म्हणायचं तुम्हाला, माझे आई वडील नव्हते ना नीट, त्यामुळे मी असं झाले, असं होऊ शकले नाही, किंवा आमचं तिथे वातावरण असं नव्हतं, असं स्वतःबद्दल सुद्धा विक्टीम कार्ड खेळतात. कोणी दुःखात असलं की अगदी पळत जातील आणि स्वतःचं पण सांगतील, मलाही असंच झालं बघा, हे झालं, तसं झालं, अहो ग्रहदोष असेल ह्याला, काळी दोष असेल, हां, असं सगळं म्हणत असतात. हे असं म्हणताना हे फक्त दुसऱ्याला डिस्ट्रॉय करत नाहीत बरं का, स्वतःचे सुद्धा डिस्ट्रॉयर आहेत ते, स्वतःचं सुद्धा ते डिस्ट्रक्शन करतात. ते कधी काही क्रिएटिव्ह बघत नाहीत. इवन ते मोबाईल घेऊन काही बघत बसले तरी ते काय बघतील? ते बघतील साप चावलं तर काय करायचं, भाजलं तर काय करायचं, फूड पॉयझन झालं तर काय करायचं. त्यांना कधीच चांगलं काही दिसत नाहीत. एवढंच काय, कुठे गेल्या तिथे तुम्हाला किती मुलं हो विचारलं की दोन्ही मुली, दोन्ही मुलीच होय, तुम्हाला मुलगा हवा असं वाटत नाही का हो? मग काय तुमची संपत्ती सगळी जावयाला जाणार की, असं बोलणार आहेत. आणि कोणाचा बिझनेस लॉस वगैरे असं काही झालं ते मग बिझनेस करूच नाही आहे, त्याच्यापेक्षा नोकरी केलेली बरं की, किंवा आपण आपलं अंथरूण बघून पाय पसरावे, असं काहीतरी बोलत राहतात. आणि ही लोकं का नाही खोटं भयंकर बोलतात.
भयंकर खोटं बोलतात. तुम्हाला कळणार पण नाही तुमच्याबद्दल ती लोकं असं बोलतात म्हणून. तुम्ही त्यांच्याशी प्रेमानं आपलेपणानं वागत असाल, नंतर तुम्हाला कोणाकडनं तर कळते ती व्यक्ती तुमच्याबद्दल असं असं बोलत होती, त्या व्यक्तीनं असं असं सांगितलं. मग तुम्हाला वाटते अयो ही व्यक्ती, मी तर हिला आपलं म्हणून हे समजले होते, ह्या व्यक्तीनं असं करा. त्यामुळे कधी विश्वास त्या लोकांवर तुम्हाला ठेवता येत नाही. का म्हणजे खोटं, सहज खोटं बोलून जातात ते, म्हणजे तुम्हाला वाटणार सुद्धा नाही खोटं बोलतात म्हणून, एवढ्या सहज. एवढेच काय, ते कायम त्यांना अट्रॅक्शन आहे, दुःख वाईट झालेलं हेचच. कोण पळून जाऊन लग्न केलं, कोणाचं डायव्होर्स झाला, कोणाची चोरी झाली, लगेच का नाही ते असं फोन करतील आणि सगळ्यांना फोनवर पण तर अगदी डिटेलमध्ये सांगत बसतील. हे लोक काय करतात, हे लोक नको त्या गोष्टी, negative गो गोष्टी अट्रॅक्ट करत असतात. त्यामुळे त्यांचं तरी चांगलं होतच नाहीये, त्यांचे अवतीभोवती राहणारे लोकांना सुद्धा ते त्यांचे जवळ खेचण्याचा प्रयत्न करत असतात, त्यांनाही negative, त्यांनाही खड्ड्यात घालायचा प्रयत्न करत असतात. अहो तुम्ही हिमालय चढायचं हिंमत घेऊन गेलात, त्यांच्याशी बोलायला लागलात की ते बोलून असं करतील तुम्हाला, तुम्ही दोन पावलं चालायला सुद्धा धारिष्ट करणार नाही, एवढं तुम्हाला ते निगेटिव्हिटी तुमचे भरून टाकतील. आणि म्हणतील स्वतःचं पण नाही देव असं करतो. इवन ते साधं उपास केले तरी ते उपास एन्जॉय करत नाहीत बघा. ते काय म्हणतील, अहो मी देव देव एवढा करते, उपास करते, हे करते, आणि बाकी लोक बघा वाटेल तर खातात पितात आणि त्यांचं किती छान चाललंय, मी एवढं देव देव करून काय उपयोग, देवानं मला काय दिलं, असं स्वतःबद्दल पण ते negative बोलत असतात. कुठे ते एन्जॉय करत नाही. म्हणजे त्यांना वाटते आपण दुसऱ्याचे दुःखात हे काय म्हणतो शेअर करतो दुसऱ्याचं, कोणाचंही काहीतरी वाईट झालं की लगेच जातील तिथे, हो असं झालं, होय खूप मोठं हे झालं, कोणालाही असं होऊ नये असं म्हणतात. पण आतनं त्यांना एक टाईपचा आनंद होत असतो.
हां, भांडणं लावणे तर ते पटाईत असतात. ह्याचं त्याला सांग काहीतरी, त्याचं ह्याला सांग, असं करून लोकांमध्ये भांडणं लावतात. खरं काही त्यातलं खरं नसलं तरी सगळं खरं खरं असं जाणवण्यासारखं कॉईन करून सांगतात आणि भांडणं लावतात. असली माणसं आपले आजूबाजूला असतील, आपले घरात असतील किंवा आपलेच सुद्धा असली कुठली तरी एखादी वृत्ती असेल, ते आपण काय करावं? दुसरे बाहेरचे असले तरी त्यांना लांब ठेवू शकता तुम्ही, काही त्यांचे जवळ राहायला पाहिजे असं नाहीये. पण घरातलीच व्यक्ती असं असली तर सारखं त्या व्यक्तीला मागे लागून हे करून त्याला सरळ मार्गी आणायचं. हां, एदाला तिला आपण जरा स्ट्रिक्ट आहोत असं वाटलं तरी हरकत नाही. होला हो मिळवायचं नाही अशा व्यक्तींशी. आणि आपल्यात अशी एकात कुठली गुण असला तरी तो आपण ओव्हरथ्रो करायचा नाही. मनात तो विचार आला तरी नाही, गेट आउट, मला असला विचार डोक्यात सुद्धा आणायचा नाही असं म्हणायचं. आणि का होते असं आपण बोलत असलो सारखं कष्ट दुःख ह्यालाच अट्रॅक्ट करत असतात. अहो, घरात अगदी चांगलं काहीतरी फंक्शन चाललेलं आहे, हां, सगळे खुशीत आहेत, मजेत आहेत, हे काय करतील, काहीतरी एक कधीचं तरी काढतील, भांडण काढतील, तंटा काढतील आणि सगळं आता वातावरण एकदम कलुषित करून टाकतील. एवढेच काय, त्यांना झोपावं वाटलं तरी ते सरळ झोपणार नाही. मला झोप लागली आहे, मी जरा आडवी होते, झोपते म्हणणार नाहीत. मग काय म्हणणार, नाही मला बरं वाटत नाही, डोकं दुखते, हात दुखतो, पाय दुखतो म्हणून मी झोपते असं म्हणतील. म्हणजे त्यांच्या अंगात निगेटिव्हिटी भरलेली आहे पूर्ण. ते बाहेरनं म्हणतील नाही मला चांगलं व्हायचं आहे, अमुक करायचं आहे, पण नाही, पूर्ण खोटेपणा भरलेला आहे. दुसऱ्याचंही त्यांना चांगलं बघवत नाहीत. त्यांना वाटते आपण दुसऱ्याचं हे त्यांच्या पण एन्जॉय करत नाहीत. तर सगळं चांगलं चाललेलं असलं तरी तिथे काहीतरी खोट घालतील, आपले बिब्बा घालतात म्हणतात बघा, तसं बिब्बा घालतील आणि तर सगळं वातावरणच कलुषित करून टाकतात. ही माणसं का नाही भयंकर डेंजरस माणसं. ह्याच्यासमोर ह्याच्यापेक्षा का नाही तुम्हाला समोर एकाचं दोन करून बोलला भांडला गेला हरकत नाहीये, त्यातनं काही निगेटिव्हिटी येत नाही. पण ही निगेटिव्ह लोक स्वतः तरी त्यांच्या अंगात निगेटिव्हिटी भरलेलीच आहे, ते बाकीचे आजूबाजूचे लोकांना सुद्धा त्यांचे हे तोडायचा प्रयत्न करतात.
त्यामुळे आपण त्यांचे जवळ जायचं नाही शक्य एवढ्या. घरातच असले तरी कामापुरतं संबंध ठेवा, लांब राहावा. होत असलं तर त्यांना सुधारायचं प्रयत्न करा. का म्हणजे असं वागत असलं का नाही कोणालाच सुख लागत नाही हो, कोणालाच सुख लागत नाहीये. आणि त्यांना वाटते ते अगदी लोकाचे वेळेला दुःखात जातात, कोणालाही हवं तर मदत करायला तयार असतात. दुःखाच्या वेळेला हजार का त्यांना तर दुःख अट्रॅक्ट करत असते, त्यांना दुःख म्हणजे हवं हवंसं वाटते. त्यामुळे त्यांच्या आयुष्यात का नाही किती आनंद, किती पैसा, किती काही आलं तरी ते दुःख सोडू शकत नाही. त्यांना दुःखात्मे म्हणेन मी. त्यामुळे आपण कोणी असं दुःखात्मे बनायचं नाही. आपले जवळपास, आपले घरात, आपले आजूबाजूला अशी माणसं असली तरी त्यांना बाहेर ढकलायचं. अगदी सोपं आहे शोधायला. पहिलं म्हणजे ते सरळ खोटं बोलतात आणि खोटं असं बोलतात कित्येक वेळेला आपल्याला हे खोटं असं कळत सुद्धा नाही, पण नंतर हळूहळू आपल्याला कळायला लागते हे सगळं खोटं बोलतात. मग हे चार पाच वेळेला खोटं दिसल्यावर मग आपण जरा बघतो ना हे करून, मग आपल्याला कळते हे सर्व खोटं बोलतात म्हणून. त्यामुळे असली लोक आपल्या आजूबाजूला असली तर ह्यांचेतनं आपण लांब राहायचं, म्हणजे आपणही आनंदी राहतो आणि दुसऱ्यालाही आपण आनंदी ठेवतो. तुमचे जवळपास आजूबाजूला अशी कोणी माणसं आहेत का, काय वागतात ती, हे एवढं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. Have a good day.